नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार हरभरा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार हरभरा बाजार भाव. पण एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार हरभरा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार हरभरा बाजार भाव. पण एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार हरभऱ्याचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा शिल्लक साठा किती आहे व या सर्वांचा परिणाम आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावात कसा होणार आणि एक तारखेनंतर हरभरा बाजारभाव किती बदलणार समजून घेऊया. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर जो हरभऱ्याचा बाजारभाव आहे तो सध्या पाच हजार तीनशे ते पाच हजार आठशेच्या दरम्यान आहे. काही बाजार समित्यांमध्ये हरभरा बाजारभाव सहा हजाराच्या लेवलला सुद्धा येताना दिसत आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की हरभऱ्याची आवक ही एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये वाढणार आहे. एवढी गोष्ट खरी आहे की या ठिकाणी यावर्षी उत्पादन कमी आहे, शिल्लक साठा कमी आहे, तरी देखील आवकेचा दबाव हा हरभऱ्याच्या भावामध्ये प्रचंड तेजी काही येऊ देणार नाही. म्हणून एक तारखेनंतर हरभऱ्याच्या बाजारभावामध्ये आपल्याला जास्त तेजी अथवा मंदी दिसणार नाही. हरभऱ्याची बाजारभाव पातळी एक तारखेनंतर पाच हजार दोनशे ते सहा हजाराच्या दरम्यान दिसेल आणि अनुकूल परिस्थितीमध्ये बाजारभाव अपवादात्मक परिस्थितीत पंधरा एप्रिल नंतर सहा शंभर सहा दोनशे पर्यंत गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. हरभरा विक्रीचा विचार जर मग मनात येत असेल तर लक्षात घ्या की हरभरा विक्री एप्रिल महिन्यात करायची नाही. पैशाची नितांत गरज असेल आणि भाव पाच हजार आठशे सहा हजार मिळत असेल तर तिथं पंचवीस टक्के हरभरा विक्री करा. बाकी हरभरा येणाऱ्या सात हजाराच्या भावासाठी रोखून धरला तर आपला होईल शंभर टक्के फायदा. याबद्दल विचार करूनच निर्णय घ्या, एवढी आपणास कळकळीची विनंती. तर मित्रांनो, भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभरा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.